नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अलीकडे नाही, पण पूर्वी सर्कशीमध्ये रिंगमास्टर असायचे आणि ते वाघ सिंहांकडनं कवायती करून घ्यायचे. वाघ, सिंह किंवा सारेच प्राणी रिंगमास्टरवर प्रेम करायचे आणि त्याला घाबरायचे देखील. थोडक्यात काय, तर त्या युक्तीनं तो रिंग मास्टर त्यांच्याशी वागायचा आणि त्यातून ते प्रेम आणि भीती निर्माण व्हायची. मित्रांनो, या 45 वर्षाच्या 4.5 दशकाच्या पत्रकारितेमध्ये अनेक मंत्री मी बघितले, मुख्यमंत्री बघितले, परंतु रिंगमास्टर पद्धतीचे फार कमी झाले, कमी आढळले, कमी घडले, कमी होऊन गेले. त्यापैकी एक होते नितीन गडकरी. गडकरी 95 मध्ये जेव्हा राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री झाले, त्याआधी आणि त्यांच्यानंतर देखील आजतागायत सार्वजनिक बांधकाम खात्यातली मरगळ त्यांच्याशिवाय, त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही काढून टाकू शकलेलं नाही. वास्तविक आपल्या या राज्यातले सार्वजनिक बांधकाम खात्यातले सारेच्या सारे अभियंता, 4-2 असतील पण बहुतेक सारे 99% अभियंता, इंजिनियर्स अतिशय बुद्धिवान आहेत, पण त्यांच्या बुद्धीला गंज चढला आहे आणि त्याला कारणीभूत त्या त्या वेळचे या खात्याचे मंत्री आहेत, त्या खात्याचे मंत्री आहेत. गडकरींनी ती मरगळ काढून टाकली आणि राज्यातल्या समस्त अभियंत्यांना त्यांच्या बुद्धीची, त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. आणि हेच ते अभियंते आज ज्यांना मरगळ आली आणि पैसे खाण्याव्यतिरिक्त ज्यांना काहीही सुचत नाही, हेच ते अभियंते त्यावेळी पैसे पण खायचे आणि काम देखील याच गडकरी पद्धतीनं दामदुपटीनं करायचे, खूप करायचे. आमूलाग्र बदल त्यांनी या सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये म्हणजे गडकरी आणि अभियंत्यांनी किंवा अभियंत्यांच्या सहकार्यानं गडकरींनी घडवून आणला. त्यानंतर RR Patil. आजतागायत ग्रामविकास खात्यामध्ये कितीतरी मंत्री झाले, पण पुन्हा तेच कुठल्याही खात्यामध्ये ज्या पद्धतीनं मरगळ आलेली असते आणि त्या त्या अधिकाऱ्यांच्या, अभियंत्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या डोक्याला गंज चढलेला असतो, पैसे खाण्यापलीकडे त्यांना काही दिसत नसतं, तेच नेमकं ग्रामविकास खात्याच्या बाबतीत देखील होतं. पण RR Patil ग्रामविकास खात्याचे मंत्री झाले आणि त्यांनी एक आपली चमू तयार केली. त्यात चंद्रकांत दळवी होते, सुधीर ठाकरे होते, वसंतराव कुलकर्णी होते. RR पाटलांनी या आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं, सहकार्यानं सार्वजनिक खात्यामध्ये, सॉरी, ग्रामविकास खात्यामध्ये ना भूतो न भविष्यती असा बदल घडवून आणला. आमूलाग्र बदल केला. खऱ्या अर्थानं ग्रामविकास साधला. खेड्यांमध्ये नवचैतन्य आणलं. ग्रामस्थांना एक वेगळी दिशा दिली. त्यानंतर फारसं क्वचित एखादा मंत्री एखाद्या कार्यामध्ये काम करत असेल, पण कधीही काही घडलं नाही. वास्तविक प्रत्येकाच्या ठाई बुद्धी असते, पण कामं करून घ्यायची असतात. ती कामं जर मंत्र्यांना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना करून घेता आली नाही तर ती बुद्धी मातीला मिळते. मित्रांनो, गडकरींनी केवळ बांधकाम खात्याची भूमिका बजावली, RR पाटलांनी ग्रामविकास साधला, पण या साऱ्यांचा बाप आजतागायत बघितला आणि तो आहे अर्थातच देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, तुम्हाला शक्य झालं तर फडणवीसांचे मी तुम्हाला मागे देखील सांगितलं की दिवसभरातले कार्यक्रम बघा. कुठल्याही सार्वजनिक योजनांशिवाय त्यांच्या कार्यक्रमात दुसरं काहीही नसतं. आराम करतायत, गावाला जात आहेत, कुठेतरी टाइमपास करतायत, एक सिंगल क्षण देखील नाही. आणि गडकरी RR Patil यांच्या पुढे हे फडणवीस, कारण त्यांनी थेट प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या कर्तव्याची, त्यांच्या बुद्धीची, त्यांच्या तडफेची जाणीव करून दिली. आणि आज केवळ 100 दिवसांमध्ये किंवा त्याआधी देखील मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना आपल्या राज्याच्या सर्वांगीण विकासामध्ये त्यांनी चौफेर बदल घडवून आणले.
आणखी एक मध्येच मुद्दा सांगतो तुम्हाला की फडणवीसांचे जे दिवसभराचे उपक्रम असतात, कार्यक्रम असतात, त्याची तंतोतंत माहिती त्या केतन पाठक यांच्याकडनं आम्हाला मिळत असते. मोजक्या पत्रकारांना ती पाठवण्यात येते, देण्यात येते. त्यातून त्या फडणवीसांच्या कुशाग्र वृद्धीची आणि कार्यतत्परतेची कल्पना येते. पण एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्री होते, आज उपमुख्यमंत्री आहे. त्यांच्याकडे देखील या पद्धतीचे जनसंपर्क अधिकारी आहेत, काही शासकीय आहेत, काही खाजगी आहेत. 10-12 पत्रकार त्यांच्या सभोवताली कायम ते टोळकं पडलेलं असतं. पण मला असं वाटतं त्या पत्रकारांना किंवा त्या जनसंपर्क अधिकाऱ्यांना पैसे खाण्यापलीकडे काही सुचत नाही. कुठले तरी 2 कार्यक्रम दिवसभरामध्ये एकनाथ शिंदेंचे दाखवलेले असतात. अरे बाबा, एकनाथ शिंदे देखील कामांच्या बाबतीमध्ये कमी नाहीत, मागे नाहीत. त्यांनी देखील मुख्यमंत्री असताना फार वेगळं काम करून दाखवलं. पण ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचतच नाही, कारण ते त्यांच्याशी संपर्कात असलेल्या पत्रकारांना, जनसंपर्क सांभाळणाऱ्या अधिकाऱ्यांना, पत्रकारांना, मीडियातल्या लोकांना मला असं वाटते पैसे खाण्यापलीकडे फारसं काही काम नसावं. अनिरुद्ध अष्टपुत्र पैसे खात असतील मला वाटत नाही, किंवा खात नसतीलच किंवा खात नाहीत, पण उत्साह नाही. कुठेतरी त्या फडणवीस पद्धतीनं त्या एकनाथ शिंदे यांचं भल्या पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत ते नेमके काय करतात हे सारं समोर आलं पाहिजे. ते देखील फार छान काम करतात, पण वेळ कोणाला आहे? कारण फडणवीसांकडे त्यागाची भूमिका असलेल्या केतन पाठक असतील, दयाराम तो पळसकर असतील किंवा दिलीप राजूरकर, अश्विनी भिडे असतील किंवा शिखर परदेशी असतील, एक टीमवर्क आहे. त्या टीमवर्कची गरज एकनाथ शिंदेकडे देखील आहे. पण नेमकं काय करावं तिथल्या लोकांना सुचत नाही. आता या देवेंद्र फडणवीसांना एक धमकी देण्याची वेळ आलेली आहे आणि ती मी आज जाहीर धमकी त्यांना देतो आहे. त्यांच्या सभोवताली जे त्यांच्यावर प्रेम करणारी टीम आहे, एक वेगळ्या भावनेतनं ज्या पद्धतीनं संघाचा स्वयंसेवक काम करत असतो त्या पद्धतीची टीमवर्क फडणवीसांकडे आहे आणि ती सारे या दिवसामध्ये फडणवीसांना बसता उठता टोकता आहे की कुठेतरी दिवसभरातल्या त्या साऱ्या कामांना थोडीशी वेसण घाला.
आणि मला तर त्यांना धमकी द्यायची आहे की या पद्धतीनं तुम्ही जर सतत कार्यव्यस्त कार्यमग्न राहिलात तर लोकांना आपला देव आजारी पडलेला आवडत नाही. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या साऱ्यांना ती काळजी आहे या दिवसामध्ये. साऱ्यांना माहिती आहे की तुम्हाला महाराष्ट्र हा राष्ट्रामध्ये सर्वाधिक पुढे न्यायचा आहे. ते घडणार आहे, ते घडतं आहे. पण अमुक एखाद्या कामाला 6 महिने लागत असतील, त्याऐवजी 8 महिने लागतील. पण तुम्ही 6 महिन्यांच्या ऐवजी 4 महिन्यात जर कामं करायला लागलात तर शरीर तुम्हाला साथ देणार नाही, तुमचं डोकं अशानं चालणार नाही, तुम्हाला त्याचा त्रास होईल. हे घडता कामा नये, आम्हाला ते चालणार नाही. कुठेतरी ते थांबलं पाहिजे, कमी झालं पाहिजे. आणि मी हे खोटं सांगत असेल तर त्यांच्या सभोवताली काम करणाऱ्या कोणालाही विचारा. माझं वाक्य जर त्यांनी खोडून काढलं तर मी माझी पत्रकारिता सोडून देईल. फडणवीस हे योग्य नाही या पद्धतीनं. ते शिंदे यांचं झालं. पण शिंदेंचं काय होतं की सार्वजनिक कामांपेक्षा त्यांना व्यक्तिगत भेटीगाठी आणि लोकांना मदत करणं, सहकार्य करणं, त्यावर त्यांचा जास्त भर होता. त्यामुळे त्यांची एनर्जी लोकांसाठी जास्त खर्च व्हायची. त्या मानानं राज्याच्या हिताकडे त्यांचं थोडंसं दुर्लक्ष व्हायचं. फरक दोघांमध्ये नाही, दोघंही प्रचंड मेहनती. शरद पवार पण मेहनती होते, पण पवारांनी पश्चिम महाराष्ट्रापलीकडे कधी बघितलंच नाही. विदर्भ आणि मराठवाडा तर त्यांच्या दृष्टीने ठेवलेली बाई होती. एखाद्या वेश्यासारखे ते बघायचे, वापरून फेकून द्यायचे. फक्त पट्टराणी त्यांची पश्चिम महाराष्ट्र होता, तिचा तेवढा विकास साधला, ते देखील त्यांचे झाले नाहीत, कारण तेथे देखील शरदरावांनी केवळ स्वार्थाचं राजकारण केलं. तर मित्रांनो, फडणवीसांनी या बाबतीमध्ये नेमकं आणि नक्की लक्ष घालण्याची गरज आहे. आपलं राज्य अति वेगानं पुढे जात आहे, पण राज्य हाकणारा कॅप्टन सुदृढ पाहिजे. त्यानं कुठे थांबायचं हे ठरवलं पाहिजे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.